नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती जो आपला कट ऑफ आहे कितीपर्यंत लागू शकतो या संदर्भामध्ये एक खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि जर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितलंय, जिल्हा न्यायालय भरती आपल्याकडे या ठिकाणी पहिली रिस्पॉन्स आपल्याकडे या ठिकाणी आली होती आणि ती सर्वांनी या ठिकाणी चेक केलेली आहे. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, दुसरी रिस्पॉन्स शीट आपल्याकडे या ठिकाणी लवकरात लवकर आपल्याकडे या ठिकाणी दुसरी रिस्पॉन्स शीट आपल्याकडे या ठिकाणी येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, चार ते पाच दिवसामध्ये आपल्याकडे आपल्याकडे या ठिकाणी दुसरी रिस्पॉन्स शीट या ठिकाणी येणार आहे. बघा खाली काय सांगितले, तिसऱ्यांदा आपल्या ठिकाणी नॉर्मलायझेशन या ठिकाणी होणार आहे. बघा विद्यार्थी समोर काय सांगितले, ऑनलाईन एक्झाम बघा विद्यार्थी मित्रांनो, आपली शिपाई या पदाची आपल्या ठिकाणी तीस मार्कांची परीक्षा होती, त्यामध्ये विद्यार्थ्यांना बघा कशा प्रकारचे मार्क हे मिळालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपली जी परीक्षा होती टी सी एसने आपली परीक्षा घेतली होती आणि ती परीक्षा या ठिकाणी खूप जास्त अवघड होती, त्यामुळे विद्यार्थ्यांना ठिकाणी खूप कमी मार्क हे मिळालेले आहेत. बघा नऊ मार्क असतील, दहा मार्क असतील, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा याच प्रकारे विद्यार्थ्यांना ठिकाणी मार्क हे मिळालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, शिपाई या जो प-, आपलं पद होतं त्यामध्ये आपला तीसपैकी विद्यार्थ्यांना पंधरा ते वीस, बघा पंधरा ते वीस याच रेंजमध्ये विद्यार्थ्यांना ठिकाणी मार्क हे मिळालेले आहेत. पंधरा ते वीस याच रेंजमध्ये भरपूर विद्यार्थ्यांना ठिकाणी मार्क हे मिळालेले आहेत. म्हणजे आपल्या ठिकाणी कमी मार्क या ठिकाणी मिळाले असल्यामुळे आपला जो कट ऑफ आहे खूप कमी लागण्याच्या ठिकाणी शक्यता आहे. बघा समोर काय सांगितलंय, ज्या उमेदवारांना या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी खूप जास्त आवड होती त्या, त्या यांच्या ठिकाणी चार ते पाच मार्क या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपली परीक्षा बघा पाच तारखेपासून सुरू होती, म्हणजेच पाच तारीख, सहा तारीख, सात तारीख म्हणजे ज्यांची परीक्षा विद्यार्थी मित्रांनो सुरुवातीपासून होती आणि त्या विद्यार्थ्यांची परीक्षा खूप जास्त आवड होती त्या विद्यार्थी मित्रांच्या ठिकाणी नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये त्यांचे चार ते पाच मार्क या ठिकाणी वाढण्याची दाट शक्यता आहे. बघा समोर काय सांगितलंय, बघा शिपाई पदाच्या आपल्याकडे बघा एकूण जागा बघा किती होत्या, पंधराशे पंच्याऐंशी आपल्याकडे एकूण या ठिकाणी जागा होत्या आणि आपल्या ठिकाणी एका जागेसाठी सात विद्यार्थी निवडायचे असल्यामुळे बघा पंधराशे पंच्याऐंशी गुणिले सात बघा अकरा हजार बघा अकरा हजार पंच्याण्णव एवढ्या उमेदवारांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ठिकाणी कमी मार्क आहेत आणि एका जागेसाठी सात उमेदवार निवडायचे असल्यामुळे या ठिकाणी बघा अकरा हजार पंच्याण्णव एवढ्या भरपूर विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही या ठिकाणी एका जागेसाठी सात उमेदवार आपल्याला घ्यायचे आहेत आणि कमी मार्क आहेत, त्यामुळे जो आपला जो कट ऑफ आहे खूप कमी या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे.
बघा समोर काय सांगितलंय, शिपाई परीक्षेमध्ये ऑनलाईन परीक्षेमध्ये तुम्हाला या ठिकाणी किमान किमान म्हणजे म्हणजे कमीत कमी पस्तीस टक्के या ठिकाणी तुम्हाला गुण हे घेणं या ठिकाणी आवश्यकच होते. बघा तुम्हाला तीस पैकी या ठिकाणी अकरा गुण या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी घेणं हे आवश्यकच होते. बघा समोर काय सांगितलंय, ज्या उमेदवारांना या ठिकाणी पंधरा प्लस बघा ज्या उमेदवारांना पंधरा प्लस या ठिकाणी मार्क असतील त्यांनी समोरची तयारी करायची आहे. ज्या उमेदवारांना या ठिकाणी शिपाई या परीक्षेमध्ये ज्यांना पंधरा प्लस या ठिकाणी मार्क असतील त्यांनी समोरची तयारी करायची आहे. म्हणजे आपली चापल्य चाचणी असेल किंवा स्वच्छता चाचणी चाचणी असेल त्यांनी समोरची तयारी करायला सुरुवात करायची आहे. बघा समोर काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, लिपिक पदाची बघा आपली लिपिक लिपिक या पदाची या ठिकाणी चाळीस मार्कांची परीक्षा होती. या पण परीक्षेमध्ये या ठिकाणी परीक्षा आपली खूप जास्त आवड होती, त्यामध्ये पण विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क या ठिकाणी मिळालेले आहेत. बघा सोळा मार्क असतील, अठरा मार्क असतील, एकोणीस असतील, वीस असतील, बावीस असतील, याच प्रकारचे मार्कही विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा खाली काय सांगितलंय, लिपिक परीक्षेमध्ये बघा ऑनलाईन परीक्षेमध्ये किमान तुम्हाला पस्तीस टक्के या ठिकाणी तुम्हाला गुण घेणं या ठिकाणी आवश्यकच होते. तुम्हाला चाळीस पैकी या ठिकाणी चौदा गुण या ठिकाणी घेणं तुम्हाला या ठिकाणी आवश्यकच आहे. बघा तुम्हाला या ठिकाणी पस्तीस टक्के म्हणजे तुम्हाला चाळीस पैकी तुम्हाला चौदा गुण या ठिकाणी तुम्हाला घेणं हे आवश्यकच होते. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, ज्या उमेदवारांना लिपिक या पदासाठी वीस प्लस बघा ज्या उमेदवारांना लिपिक या पदासाठी तुम्हाला या ठिकाणी वीस प्लस जर मार्क तुम्हाला असतील तर तुम्ही या ठिकाणी टायपिंगच्या ठिकाणी तुम्ही तयारी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला वीस प्लस या ठिकाणी मार्क असतील तर तुम्ही या ठिकाणी टायपिंगला सुरुवात या ठिकाणी निश्चितपणे करायची आहे. विद्यार्थ्यांना कमी मार्क आहेत आणि एका जागेसाठी सात उमेदवार निवडायचे असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी चान्स हे मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा खाली काय सांगितले, लिपिक पदाच्या बघा तुम्हाला चौतीसशे पंच्याण्णव या ठिकाणी एकूण जागा होत्या आणि तुम्हाला एका जागेसाठी बघा सात या ठिकाणी उमेदवार निवडायचे असल्यामुळे बघा चोवीस हजार चोवीस हजार चारशे पासष्ट एवढ्या विद्यार्थ्यांना ठिकाणी संधी मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो सर्वांना या ठिकाणी टायपिंगला सुरुवात करायची आहे, कारण बघा चोवीस हजार चारशे पासष्ट एवढ्या विद्यार्थ्यांना ठिकाणी संधी मिळणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे आता या ठिकाणी वनरक्षक भरती झाली होती, शिक्षक भरती झाली होती, जिल्हा परिषद भरती असेल, ही या ठिकाणी बरेच उमेदवार हे या ठिकाणी तिकडे या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे. ती उमेदवार या ठिकाणी इकडे येणार नाहीत. या अशा बरेच कारणामुळे आपल्या या ठिकाणी जो Cut Off आहे खूप कमी या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा विद्यार्थी मित्रांनो आता आपल्याकडे पोलीस भरती आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर आपल्याकडे बघा पंधरा हजार प्रश्नांची विद्यार्थी मित्रांनो एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आपण ती तयार केली आहे. विद्यार्थी मित्रांनो त्यामध्ये आपण मागील वर्षी झालेले सर्व प्रश्न असतील आणि अतिसंभाव्य प्रश्न असतील आपण त्या पी डी एफमध्ये हे सर्व प्रश्न आपण त्यामध्ये टाकलेले आहेत. भूगोल असेल, विज्ञान असेल, चालू घडामोडी असतील, या सर्वांचे प्रश्न आपण या पी डी एफमध्ये टाकले आहेत. विद्यार्थी मित्रांनो हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. जर हे हे पंधरा हजार प्रश्न जर कोणाला घ्यायचे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जातील.